भोगोटा दोन मधून ज्यावेळेस भोगोटा एक केली जाते, भोगोटा एक आणि अकृषक परवाना मिळाल्यानंतर ती जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. आणि याबाबत संबंधित जो मालक आहे, ज्या व्यक्तीने ती जमीन महारवतनाची कलेक्टरच्या परवानगीने विक घेतली आणि त्यानंतर तहसीलदारांनी काय केलं, खेडच्या तहसीलदारांनी त्यांना परवानगी दिली रीतसर. ओके, कामगार तलाठी चांडोली यांना तहसीलदारांनी जानेवारी दोन हजार वीस मध्ये पत्र पाठवलं की बोगोटा वर्ग एक करणे कामी जे शरा कमी करून उचित कारवाई करावी, हे तहसीलदारांनी पत्र दिलं. आता तहसीलदारांनी पत्र दिल्यानंतर मंडलाधिकारी तलाठी यांनी नोंदी केल्या आणि त्या जमिनीवरच्या अटी शर्ती त्या सर्व कमी झाल्या आणि अटी शर्ती कमी झाल्या, अ- अकृषक म्हणजे बिगर शेती झाली ती जमीन, एन ए प्लॉट झाले आणि त्यामुळे ह्या प्लॉटधारकांनी तो जो मालक आहे त्यांनी ती जमीन विक्रीस काढली आणि विक्रीस काढल्यानंतर यांनी एक गुंठा, कुणी अर्धा गुंठा, कुणी दोन गुंठा अशी खरेदी केली. आणि त्या प्रकरणामध्ये एका व्यक्तीने काय केलं, त्याचा कोणता याच्याशी संबंध नव्हता, तो तक्रार केली त्यांनी कलेक्टरकडे. आता कलेक्टरकडे तक्रार केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कुळ कायदा शाखा असते एक, ती कुळ कायदा शाखा जी आहे ते जमिनीचं हस्तांतरण वगैरे त्या बाबी त्यांच्याकडे असतात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, त्याचं उपजिल्हाधिकारी तिथं प्रमुख असतात कुळ कायद्याचे. आणि त्या कुळ कायदा शाखेने काय केलं, त्या तक्रारीनंतर त्यांनी कुळ कायदा शाखेने असं करायला पाहिजे होतं, साहेब नमस्ते, कुळ कायदा शाखेने त्या तक्रारीची व्यवस्थित शहानिशा करून जर तुमच्या तहसीलदाराने जर ती बोगोटा एक केलेली आहे, अकृषक परवाना पन्नास टक्के नजराणा तहसीलदाराने भरण्याचे आदेश दिले, त्याप्रमाणे त्या मालकाने तो नजराणा भरला, त्यानंतर ते सातबारा जो आहे तो कोरा झाला, अकृषक परवाना मिळाला आणि त्यानंतर तेथील लोकांनी ती जमीन खरेदी केली. आता यामध्ये ज्यावेळेस तक्रार एखाद्या व्यक्तीनं करायचा अधिकार आहे आणि ती तक्रार आल्यानंतर उपजिल्हाधिकारी कुळ कायदा शाखेने काय करायला पाहिजे होतं की आपल्याच तहसीलदाराने चूक केलेली आहे, मग त्या तहसीलदाराला नोटीस पाठवणे, त्या तहसीलदाराकडून खुलासा घेणे ह्या बाबी करायला पाहिजे होत्या, त्या काही केलेल्या नाही. याच्या शासनाची कोणती फसवणूक झालेली नाही, शासनाने पन्नास टक्के नजराणा भरून घेतलेला आहे. ज्यावेळेस एखादी व्यक्ती तालुक्याची तहसीलदार असते ती शासनच असते ना, त्याची भूमिका त्याच्या आदेशामुळे तर तलाट्याने नोंद केली आणि ती नोंद झाल्यानंतर उपजिल्हाधिकारी कुळ कायदा शाखेने काय केलं, जमीन सरकार जमा करण्याबाबतची सुनावणी घेण्याचे आदेश खेडच्या तहसीलदारांना दिले आणि त्यांना तसं प्राधिकृत अधिकारी म्हणून नेमलं. आता खेडमध्ये त्याच्यानंतर दोन तीन तहसीलदार झाले, पहिल्या वैशाली वाघमारे म्हणून मॅडम होत्या, त्यानंतर बेडसे साहेब होते आणि नंतर ज्योती देवरे मॅडम. ह्या दोन तहसीलदारानंतर तिसऱ्या तहसीलदाराकडे सुनावणी झाली. आता पहिला तर मुद्दा एक आहे की तहसीलदाराने स्वतः जो आदेश दिलेला आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये, त्या आदेशात त्या स्पष्ट मानतात की ज्या तत्कालीन तहसीलदार आहे त्यांनी अनाधिकाराने याची हे केलेली आहे, म्हणजे अकृषक परवाना स्वतः आधा अनाधिकाराने दिलेला आहे. जर मग त्यांनी अनाधिकाराने दिलेला आहे, मग ते तुम्ही त्यांना सुनावणीला बोलवलं का, त्यांना प्रतिवादी केलं का? किंवा पहिली गोष्ट त्या समकक्ष तहसीलदार आहे, तुम्ही तहसीलदार आहे, तुम्ही त्यांच्या विरोधात जर काही असेल तर तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवायला पाहिजे होतं, तसं काही केलं नाही आणि जमीन सरकार जमा करण्याचा आदेश एकतर्फी देऊन टाकला. आणि जमीन एकतर्फी सरकार जमा करण्याचा आदेश देऊन या एकशे चार प्लॉट धारकांचं आयुष्य त्यांनी अंधारमय केलं. एकशे चोवीस गुंठे जमीन आहे, आज चालू बाजार भावाप्रमाणे ते वीस ते पंचवीस कोटीची जमीन आहे ती.
म्हणजे पुणे नाशिक हायवेवर राजगुरुनगर येथे जमीन आहे. आता आमचा प्रश्न, ह्या प्लॉटधारक ज्यावेळेस माझ्याकडे आले तर त्यावेळेस ही कागदपत्र तपासल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की यांच्यात यांची काही चूक नाही. सरकार जमा जमीन ज्यावेळेस केली जाते त्यावेळेस तहसीलदारांनी हे पाहायला पाहिजे होतं की तत्कालीन तहसीलदारांनी परवानगी दिली, त्यांना निलंबित करा, त्यांना बडतर्फ करा. आज ज्या तहसीलदारांनी ज्योती देवरेंनी शिंदे साहेब निर्णय दिलाय त्या तहसीलदारांना शासनाने सव्वीस मार्च रोजी कार्यमुक्त केले खेडचे तहसीलदार म्हणून. का कार्यमुक्त केले? तर सहा मार्च रोजी मुंबई हायकोर्टाने त्यांची नियुक्तीच बेकायदा ठरवली. जर त्यांचीच नियुक्ती बेकायदा आहे तर त्यांचे निर्णय वैध कशी? मग तो पण आमचा सवाल आहे. ह्या पूर्ण आदेशाला वरिष्ठ न्यायालयापुढे अंतिम निर्णय मिळेपर्यंत स्थगिती दिली जावी. त्या दृष्टीने आम्ही पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्यानुसार आम्ही आपले महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षांनी हारून खान म्हणून जे आपले याचे मुंबईचे अंधेरीचे जे आमदार आहेत ते शिवसेना उबाठा गटाचे, त्यांची कपात सूचना सुद्धा स्वीकारलेली आहे या संदर्भातली. आणि एवढंच नाही तर शासनाने चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांना. शासनाने तीन एप्रिलला शासनाने चौकशीचे आदेश सुद्धा महसूल खात्याने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे आणि कालच मुख्यमंत्री सचिवालयाने सुद्धा याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निर्देश दिलेले आहेत. म्हणजे मुख्यमंत्री सचिवालयाने नोंदवून पत्र दिलेले आहे आणि आम्ही सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पुणे येथे सुद्धा आंदोलन केलं होतं. त्यावेळेस जितेंद्र डुडी साहेबांनी दहा दिवसामध्ये आम्ही चौकशी अहवाल मागवतो असं सांगितलं, परंतु काल परवापर्यंत त्यांचं पत्रच अजून खेडच्या प्रांताकडे पोहोचलं नाही. आणि त्यामुळे याच्यात वेळ काढूपणा किंवा अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी याच्यामध्ये काय झालेलं आहे, अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी यांचा बळी दिलेला आहे.
पण ते तालुका दंडाधिकारी त्याला वाचवण्याचा काय संबंध आहे? त्याची चौकशी डायरेक्ट जिल्हाधिकारी किंवा मग आयुक्त आयुक्तांकडे गेले.
मग तालुका नाही नाही दंडाधिकाऱ्यालाच वाचव नाही नाही दंडाधिकाऱ्यालाच वाचवण्याचा प्रकार नाही. सरकार जमा जमीन करताना त्याच्यावर काय कारवाई केली, कोणती कारवाई केली नाही? जमीन सरकार जमा करण्याचा आदेश देऊन तुम्ही यांना संपवलं, परंतु तहसीलदारांनी जो घोटाळा केला त्यांच्यावर कोणत्या कारवाईचा आदेश नाही.
मग जर जिल्हाधिकारी कार्य जर कारवाई करत नसेल तर तुम्ही आयुक्तांकडे जाणं गरजेचं.
नाही नाही सर्वांकडे गेलो ना आम्ही, विभागीय आयुक्तापासून सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. फार मुख्यमंत्री, महसूल मंत्री, महसूल सचिव, विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्तांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेले चौकशीचं. सर्व आम्ही वरिष्ठ पातळीवर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयापासून आमचा फॉलोअप जो आहे मंत्रालयापर्यंत सर्वांकडे झालेला आहे. विभागीय आयुक्तांनी पण पत्र दिलेले.
आता तुम्हीच म्हणाल की त्या कार्यकर्ता अधिकाऱ्यांना वाचवण्याचा हा प्रकार सुरू आहे, त्याविरोधात तुमची भूमिका काय आहे?
नाही नाही आम्ही आमची भूमिका एक आहे, ह्या प्लॉट धारकांना न्याय मिळवून देणे, अधिकाऱ्यांच्या बाबत काय करायचं ते शासनाने ठरवावं. परंतु अटी शर्तीचा भंग आम्ही त्या दिवशी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना ठामपणे सांगितलं, अटी शर्तीचा भंग तुमच्या तहसीलदारांनी म्हणजे शासनाने केलेला आहे, या गोरगरिबांनी केलेला नाही. ज्यावेळेस सातबारा ओके होता म्हणून यांनी खरेदी केले, त्यापूर्वीची बाब जी तहसीलदारांनी केलेली आहे त्याच्याबाबत तुम्ही तहसीलदारांवर काय कारवाई करायची तुम्ही ठरवा. शासनाने पन्नास टक्के नजरांना भरून घेतलेलं आहे, शासनाची या खरेदी विक्री व्यवहारात कोणताही नुकसान झालेलं नाही.
ही जी केस आहे अशी चालढकल करता करता वर्षानुवर्ष जाईल.
नाही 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 आम्ही आम्ही चालढकल करूनच देणार नाही. आम्ही जर आठ दिवसामध्ये शासनाने निर्णय नाही घेतला तर आम्ही मुंबई उच्च न्यायालयाने सर्व प्लॉटधारकांना घेऊन रिट याचिका पण दाखल करणार आहे. हा, रिट याचिका सुद्धा उच्च न्यायालयामध्ये रिट याचिका दाखल करणार आहे. कारण टाइम बाउंड घेणार उद्या हायकोर्टाकडनं की बाबा तुम्ही एक महिन्यामध्ये याच्यात डिसिजन द्या, कारण ही गंभीर विषय आहे. साहेब नमस्ते.
उपोषण किती दिवस चालणार?
नाही, आता आंदोलन आम्हाला आता अडीच वाजता बजाज साहेबांची प्रधान सचिवांची भेट आलेली आहे, त्या भेटीमध्ये काय होतंय त्याच्यावरती निर्णय घेऊ.